नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणामध्ये आलो आहोत, आपल्या गावी दिवाळी चालू आहे आणि आज आहे काल लक्ष्मीपूजन झालं, आज मंगळवार आहे, सॉरी आज बुधवार आहे, आज दीपावली पाडवा आहे. आणि आपण काल मंगळवारची लक्ष्मीपूजनची पूजा करून आपण रात्री मुंबईवरून बसलो आणि गावी आलो, सकाळी आलो. आणि आता मित्रांनो आपण आज दुपारी आता वाजले आहेत 3 आणि आता आपण शेतावरती आलेलो आपल्या. तर आज आपण शेतावरती फेरफटका मारणार आहोत. बरेच दिवस आपला शेतावरचा व्हिडिओ आला नव्हता, तर आपण आता या व्हिडिओमध्ये जी आपली भात कापणी झाली मित्रांनो, पाऊस काल देखील पडला आणि त्याच्यामुळे काय झालं की धावपळ झालेली आपल्या लोकांची काम करताना. तर आता आपण अशी पूर्ण फेरफटका मारणार आहोत शेतावरती. तर चला बघूया, तुम्ही अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर मित्रांनो आता फिरूया, बघूया शेतामध्ये आताची परिस्थिती काय आहे किंवा पोझिशन काय आहे ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता आपण पाहतोय, बघा शेतावरती आलोय आपण. बघा भात वगैरे कापून झालेला आहे सर्व आणि तिकडे आपला भात झोडून देखील झालेला आहे लवकरच. बघा कणसं देखील आपले टिपून झालेले, बघा पाहू शकतो आपण बांधावरची जी कणसं होती आपली ती देखील टिपून झालेली आहेत बघा. आणि इकडे पाहू शकतो आपण तुरी, बघा बांधावरच्या तुरीच्या शेंगा, तुरी बांधावरती अजून आहेत, अजून आपण तोडले नाही आहेत तुरी. आणि बघा आपण भात वगैरे आपला कापून झालेला आहे, इकडे तुरी वगैरे सर्व आहेत. इकडे बघा आपली पेंड्यांची इकडे उडवी आहे. आपण भाताचे भारे देखील ह्यावरती ठेवले होते भात झोडायच्या आधी, आणि आता भात झोडून पेंडे देखील आपण ठेवले. बघा मित्रांनो पाऊस असल्यामुळे बघा आपण कागद टाकलेला आहे. आणि बघा इकडे पाहू शकतो, इकडे चवळीच्या शेंगा देखील आहेत. बघा कोकणचा रानमेवा बघा ह्या सीझनमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतो. तुरीच्या शेंगा असतील, चवळीच्या शेंगा असतील, इतर काही गोष्टी आपण पाहत असतो बघा. तर बघा आता आपण इकडे आपल्या अंगण जो आपला केला होता, खळा केला होता, आता आपण खळ्यावरती आलो आहे. बघा इथेच आपला भात वगैरे झोडलेला आहे सर्व. काल कणसं झोडल्यानंतर संध्याकाळी पाऊस आला आणि थोडी आपली कणसांची जी वंड वगैरे म्हणतात शेवटची झालेली आहे बारीक, ते बघा झाली होती. ते आता इकडे या उकळीमध्ये बघा कांटा आहेत बघा, आपण पाहू शकतो इकडे उकळ आहे बघा मित्रांनो. आणि पाहू शकतो आपण बघा कशा प्रकारे उकळीमध्ये मित्रांनो का ही पारंपरिक पद्धतीने जे आपले शेतीची कामं आहेत ते आपण शेतावर करत असतो बघा, शेतकरी करत असतात. आणि आपल्याला उकळ आता बदलत्या काळानुसार कमी पाहायला मिळतो बघा. बघा कशा प्रकारे उकळीमध्ये कांटा आहेत ते. तिकडे बघा आमचा बबल्या बघा खोपीमध्ये झेपोल्यावरती बसलेला आहे बघा,
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, अरे बाप्पाला मस्त.
पाहू शकतो आपण बघा.
इकडे काम चालू आहे. आणि बघा आपण तिकडे जाणार आहोत बघा कोपीकडे बघा,
बापाला मोदक पेढे लागतात, बापाला मोदक लागतात, बापाला मोदक पेढे लागतात.
कोप्या बघा इकडे आपण त्या साईडने जाणार आहोत. इकडून बघा हा आपला कातळाकडचा भाग आहे इकडे बघा. आणि आपण पाहू शकतो मित्रांनो बघा इकडे आपली कोंबडी देखील पिल्लं बघा नवीन आपण घरी नसल्यामुळे आपण शेतावर तिला घेऊन आलोय बघा. हे बघा पिल्लं बघा
गणपती बाप्पा
पाहू शकतो आपण.
गणपती.
तर बघा मित्रांनो आपण ह्या साईडला जाणार आहोत बघा, आता जातोय आपण, तर शेत फिरून घेऊया एकदा. बघा इकडे आपल्या शेतावरची जी बांधावरची कणसं वगैरे सर्व टिपून झालेली आहेत, भात देखील कापून झालेला आहे, झोडून देखील झालेला आहे. पावसाळा अजून पण समज बघा, रात्री बघा जो वारा सुटला होता मित्रांनो त्याच्यामध्ये बघा, त्या बघा इकडे तुरी देखील मोडले आहेत वाऱ्याने. बघा किती नुकसान असतं बघा, निसर्ग देखील शेतकऱ्याचं किती नुकसान करत असतो. हे बघा रात्री जो पाऊस काल आला त्याच्याने हा वारा सुटला होता आणि तुरी बघा मोडलेली आहे तिकडे. हे बघा कोकणचा रानमेवा तुरी, तुम्ही देखील खाल्ल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. गावाकडची आठवण मित्रांनो पाहू शकतो आपण. इकडे बघा आपली पूर्ण कुंपण आहे, याचा व्हिडिओ आपण पाहिला होता. आपण लावणीचे देखील व्हिडिओ इकडे पाहिले, पेरणीचे व्हिडिओ पाहिले. आपल्या भात कापणीचा व्हिडिओ करता आला नाही कारण त्यावेळी आपण मुंबईला होतो आणि घरच्या माणसाची खूप घाई, पाऊस असल्यामुळे घाईघाईमध्ये भात कापणी केली आणि सर्व भात जमवून ठेवला होता. हे बघा इकडून तो बघा आमचा बबल्या देखील येतोय तिकडे शेतावर बोला त्याची मज्जा, उन्हाळ्याला भेटतो चांगला मस्तपैकी. इकडे कुठं आताव कुठं आताव कुठं आतो कुठं नाही तुरी कुठं तुरी तुरीच्या कुठात तुरीच्या शेंगा कुठात? बबल्याची लय मजा आहे तिकडे, तुरी बिरी भरपूर काढतो तो शेतावरती आल्यावरती. दाखव तुरी. हां काय काय बघा इकडे पाहू शकतो.
तुझी खायला.
हां <laughs> तुरी खायला या. बघा राणा शेतामध्ये यायचा म्हणजे त्याचा मोठा जीव बघा, फिरायला मस्तपैकी भेटतो त्याला इकडे.
दाखव आपल्या काय काय शेतामध्ये आहे तो, काय काय आहे आपल्या शेतामध्ये.
हा
रस्त्याने चाल, इकडून चाल, इकडून चाल. सांग आपल्या शेतामध्ये काय काय आहे तो. हां, काय आहे?
भेंडा
भेंडा आहेत. हां, आणखीन?
आणखी
हां,
हे आता हे पण
इकडे हे मखमली देखील आहे बघा, पाहू शकता आपण. अजून फुले नाही, वर्षभर फुलं असतात.
हे बघा,
हां, आणि काय आणखीन?
हे भेंडी भेंडी वांगी वांगी
वांगी आहे ती. भेंडी काय बोलतेस?
विसरला आणि पण हे बापरे,
<laughs> हिसारला बोलतो. हां हां, आणखीन काय आहे इकडे? फटाकडे कोणी वाजवला ना?
चक्री वाजवल्या, चक्री वाजवल्या.
चकऱ्या वाजवल्यात आजचे दिवस सकाळी आले आले फटाकडे वाजवल्यात बघा इकडे बाबांनी आमच्या शेतावरती येऊन. पाहू शकतो बघा इकडे. आता आपण बघा इकडे बघा दाखवते बाबा आमचा शेंगा आहेत काय. ह्या बघा इकडे, ह्या कसल्या शेंगा आहेत?
हा
ह्या कसल्या शेंगा आहेत? चवळीच्या.
चवलीच्या
हां, कसल्या शेंगा?
चवलीच्या.
चवळीच्या शेंगा आहेत. आणखीन काय काय आहे त्याला बघा. आपल्या बाब्या फिरवतोय आपला शेत. काय काय भेटतं आपण बघा पाहणार आहोत त्याच्याबरोबर. तो वा इकडचा मालक आहे, तो त्या सर्व त्याला माहिती आहे, शेतामध्ये असतो.
आणि
आणखी कणका कुठं होती? कणका हां
कंचा कंचा तिथं
तिथं होती ना वरती. हां, चला इकडे या. हा काय आहे? ह्याला काय बोलतात?
हे मात.
माज बोलतात त्याला. मातावरती बघा आम्ही उडवी डाललेली आहे ना, पेंड्यांची आहे ना. हां हां, बघा आपल्याला बाबल्या फिरवतोय आपला शेत. तुम्ही देखील व्हिडिओ पूर्ण बघा, आमचा बाब्या काय काय दाखवतो शेतावरती. आणि इथं आपण एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला होता बघा, आमचा बाब्या बेच तुरीच्या शेंगा तोडत होता इथून एकदा. कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती बघा आहे. आणि इकडे काय आपलं हे काय आहे, उकली बघा. इकडे काल आपण कंच जोडली होती. आणि बघा ही जी वंड आहे, जी वंड म्हणतात शेवटची झाली तिला बारीक तिला बघा पाहू शकतो आपण. आणखीन काय आहे बघा आपल्या शेतावरती?
आणखीन काहीतरी आहे.
पेरू झाड कुठं आहे?
झाडा बघा,
हां, इकडे पेरू झाड पण आहे बाबल्याला पेरू खायला ना.
वांदरा पोट पडतील
हे वांद्रा फोडतील कवलं आपली पेरू झाल्यावर. <laughs> पेरू झाल्यावर ते वांदर येतील आणि ते आपले पत्रा फोडतील असं आमचा बाबल्या बोलतोय.
काढून.
बघा इकडे पाहू शकता आपण. बघा इकडे नाचणी आपली कणसं आपण काढली होती बघा, काल झोडलेली आहे इकडे.
उला
आणि बघा आपण कणक, मित्रांनो तुमच्या इकडे काय म्हणतात बघा.
आता बेटा काढू तो
कणका आहेत बघा ही, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बघा आपण वली देखील तिकडे खणलेली आहे ना बघा, कणकं एवढी ही आपण काढलेली आहे बघा मित्रांनो. काल भरपूर पाऊस आला बघा, अंगणामध्ये आहे ना पाणी जमला होता भरपूर बघा, त्यासाठी आपल्याला पाणी काढले बघा. इकडे आपला बांध फोडावा लागला, त्यामुळे इकडून पाणी बाहेर पडला. आणि बघा आमचा पप्पा इकडे काय खेळतोय. तुरी बघा मस्तपैकी झालेले आहेत,
मग चालायला द्या इथं.
पाहू शकतो आपण बघा. आपल्या बाबा काय दाखवतोय बघा. इकडे आपण चवलीच्या शेंगा देखील सुकवून दाणे काढलेत बघा. आणखी आता आपल्या घरामध्ये नेतोय, घरामध्ये काय काय आहे बघूया. हा तुझा काय, हा जेपूल आहे तुझा, हा शेंगा काढलेल्या तिकडे काय,
ते बघ.
हा. आणि ह्या इकडे चवळी शेंगा उकडलेल्या आहेत ना मस्तपैकी बघा मित्रांनो.
हा.
चोरी घे, तुला पण घे धर.
मला पण मला हात नाही पुस.
या बघा इकडे चवळीच्या शेंगा आहेत मित्रांनो, मस्तपैकी उकडलेले आहेत बघा. आमचा बाबा खातोय बघा. या तुम्ही पण शेंगा खायला बघा, इकडे चवळी शेंगा आहेत. बोलव खायला, एकटाच काय खातोस?
खायला देता.
<laughs> बोल बोल, शेंगा खायला या.
खायला.
बरोबर नाही बोलत. इकडे इकडे चूल आहे आपली बघा.
शेंगा खायला.
आणि आपली इकडे मगाशी दाखवली बघा कोंबडी. आपण घरी कोण नाही माणसं, त्यामुळे आपण कोंबडी इकडे आणलेली आहे बघा.
पप्पा, तुम्ही लोकांना पाठवता युट्यूब?
हो होय बघा इकडे आपण पूर्ण आपला शेत आहे हा सर्व.
पण कर व्हिडिओ.
बेबीला पण पाठवता ना?
हां पप्पा आमचा शेंगा खातोय बघा, त्याची मजा.
आणि काय पण
आमचा भात कापून,
कोंबडी दाखवली आपली.
हा दाखवली.
हा आमचा भात कापून जोडून झाला सांग.
दाखवा.
भात झोडून झाला ना आपला.
हा.
तू झोडलास काय? कणसा झोडलीस ना तू काल?
वरती पण काय काय आहे?
काय आहे वरती?
तिथं काय काय तुझे आहे, काय काय आहे.
तुरी आहेत काय?
आणि का मी लावलेली भेंडी.
काय भेंडी तू लावलेली?
हा, आणि ती लावलेली एक एक ती मी लावली.
काजीन लावलेली? तू लावली होतीस?
आता मी लावलेली नाही.
हो, हई तू लावले.
अच्छा हे बघा, हे आमच्या बाब्याने लावला होती भेंडी, पाहू शकता आपण बघा.
भेंडीचं झाड लावलेलं.
ए बाय.
बघा मित्रांनो, कालचा आपला अर्धवट काम राहिला होता, नाचणी पाऊस आला त्याच्यामुळे आपला काम राहिला होता. नाचणी आपण कंच झोडत होतो त्याचे, तर आपण करतोय आता.
तुमच्याकडे देखील असे उकळ आहेत का? जर कोणाकडे असेल तर कमेंट करून सांगा. जे काळाच्या ओघामध्ये जे आपले जे पारंपरिक अवजारे हत्यारे आहेत ते हरवत चालले आहेत बघा नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे उकळ वगैरे तुमच्याकडे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा इकडे बाबांच्या गाड्या सुरू झाल्यात. आता आमचा आपला ड्रायव्हर बनलेला आहे
बघा चावायला येत. इथे चावकुरी आहे.
बघा. आता संध्याकाळ झालेली आहे आणि बघा आता आपण आपली कोंबडीला आता घरी न्यायचं आहे बघा.
जा पकड मग.
आणि पकडतोय आता बघा, कोंबडी चावायला येते,
बघितली?
ये ये
ये म्हणे. चल तुला तिकडे जाऊ दे बाहेर, अडचणीत ये इकडे.
पाहू शकतो बघा आपण.
आणि दोघा एक नाही. मला पिल्ल्या, मला बायकोची माझी पिल्ल्याची पोरा पकडायची गावांना.
वाट लावला तू. पकड पिल्या,
मला
आण लवकर, पकड लवकर.
ते पकड,
पकड लवकर ते सुटल. मग भेटा तरी ती पाय देशील कुठं त्यांच्यावरनं.
ती मिळत नाही. काल पण तशी टाका एक एक, मिळत नाही ती.
माझी
अगं मिळत नाही ती. काल मी त्यांना कशी बशी काल पण त्यांना पकडली घरात.
एक पण नाही बा भेटत तो. हा बघा.
भाऊ दाबू नको.
एक पकडला लाख नंबरचा.
एक आहे अजून.
पण माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे तो,
हा पकड भावडा.
माझा भाऊ आहे,
अरे मिळत नाही ती.
माझा भाऊ आहे तो, पकड, माझा भाऊ आहे तो.
माझा भाऊ.
अरे
चल आण लवकर,
कडक लाग भाऊ मला,
माझा भाऊ
आण लवकर.
फटाकडा.
भाऊ मला.
झाली ना?
2 4 5 6 7 8.
आठच आहे. थांबा.
4 5 6 7 8.
बघा आता आपण कोंबडी पॅक करून घेतलेली आहे घरी न्यायला.
कुठला हा एक हा इथं.
नाही पण हे हे ए भाऊ तुला नको काय रे?
तर बघा मंडळी, आता संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजायला आलेले आहेत आणि आता पाऊस देखील यायचे लक्षण दिसत आहेत. आता गडगडायला लागलेले आहेत आणि आम्ही बघा सर्व इकडे आवरलेलं आहे सगळं. बघा पाहू शकतो बघा इकडे सर्व आम्ही जे काम करतो ते आवरलेलं आहे. आणि जाता जाता बघा इकडे चहा देखील केलेली आहे बघा इथे.
कोरा चहा बघा आता जाता जाता आम्ही करून जाणार आहोत. बघा इकडे बिस्किट देखील आहे. आणि बघा आमचा बाप्या बघा इकडं मस्ती करतोय.
अरे ये तू ते घे ये.
आणि आता बघा इकडे चहा प्यायला या तुम्ही देखील. आणि आता आपण हा व्हिडिओ तर बघा मित्रांनो, आता आपण पाहिलं या व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ होता. आता आम्ही दुपारी आलो होतो शेतामध्ये आणि शेतामध्ये थोडं आम्ही काय काम केलं आणि कशा प्रकारे भात कापणी वगैरे झाली आणि इथे जी कणसं होती त्याचा थोडा काम बाकी होता तो आपण पाहिला. आणि आपल्या बबल्याने आपलं शेत दाखवलं, काय काय शेतामध्ये आहे ते आपल्या बबल्याने आपलं दाखवलं. मित्रांनो व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघितला असेल. आपल्या शेतामध्ये जे आता सध्या भात कापणीनंतर शेतामध्ये कशा प्रकारचे जे वातावरण आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला? छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला अगदी नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो थांबूया इथे आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.